श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कोणती सेवा करायला पाहिजे जी की आपल्या कुलदेवतेच्या चरणी अर्पण होईल? चला तर मग पाहूया. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जर तुम्ही किमान चौदा पाठ केले तर ही सर्वात उच्च कोटीची सेवा आपण आपल्या कुलदेवतेच्या चरणी अर्पण करू शकतो. नवरात्रीमध्ये जर तुम्ही किमान तुम्हाला चौदा पाठ होत नसतील तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तीन, पाच, सात, नऊ, चौदा असे कितीही पाठ तुम्ही जे आहे ते आईचरणी रुजू करू शकता. आणि जर तुम्हाला अगदी वेळच भेटत नसेल दुर्गा सप्तशती वाचण्यासाठी तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पण जे आहे मनन चिंतन करू शकता. त्यासाठी तीन ते चार मिनिट तुम्हाला लागतील फक्त. आणि जर तुमच्याकडे काही अडचणी असतील, जसं आरोग्याचा प्रश्न असेल, तर आपल्या जे आहे या ग्रंथामध्ये पाच मंत्र दिलेले आहेत. तर आरोग्यासाठी जो मंत्र दिलेला आहे की सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्याचा किलेश्वरी एकमेवं त्वया कार्यममस्ते व्याधी विनाशनम, तर हे संपुट लावून म्हणजे ह्या श्लोकाचं संपुट लावून, संपुट लावणे म्हणजे जिथे जिथे उवाच येतं तिथे तिथे हा मंत्र लावून तुम्ही जे आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुम्हाला म्हणजे शत्रुता किंवा काही अन्य काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर त्या मंत्रानुसार तुम्ही जे आहे हे संपुट लावून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहे ते आईचरणी रुजू करू शकता. आता प्रश्न पडला आहे की दहा दिवसात चौदा पाठ कसे करायचे? तर लक्षात घ्या, समजा तुम्ही एका दिवसात दोन पाठ करणार असाल तर तुम्हाला आपण जशी सुरुवात करतो की स्वामी स्तवन घेत असतो, नंतर त्यानंतर एक माळ स्वामी समर्थ मंत्रमाळ, त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे एक माळ आणि त्यानंतर देवीचे पाच मंत्र, त्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम आणि रात्री सुक्त झाल्यानंतर आपण एक ते तेरा अध्याय वाचन करायचे आहे. जर तुम्ही एका दिवसात दोन पाठ करायचे ठरवलेले आहे तर एक ते तेरा अध्यायानंतर फक्त तुम्ही एक माळ जी आहे ती आपली नवार्णव मंत्राची घ्यायची आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे, आणि त्यानंतर स्टॉप करायचं आहे. जे आहे तुम्हाला जर सेकंड पाठाला बसायचं आहे तर तुम्ही आपलं फक्त स्वामी स्तवन एक माळ, स्वामी माळ मंत्रमाळ आणि एक माळ जे आहे ते आपल्या कुलदेवतेची नवार्णव मंत्राची माळ घ्यायची. त्यानंतर एक ते तेरा अध्याय वाचायचे. एक ते तेरा अध्यायानंतर परत जे आहे आपण एक मंत्र नवार्णव मंत्र घ्यायचा. तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य झाल्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र वाचायचं. अशा तु अशा प्रकारे तुम्ही जे आहे दोन सप्तशतीचे जे आहे पाठ करू शकता एका दिवसामध्ये. त्यापेक्षा जास्त करायचे असेल तर जसं मी सांगितलं आहे एक ते तेरा अध्याय फक्त रिपीट करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. नियम जे आहेत ते दुर्गा सप्तशती वाचनाचे ते असे आहेत की दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जर तुम्ही जेवणाच्या आधी वाचला तर ते उत्तम राहील, पण तुमच्या काही आरोग्याच्या समस्या असेल तर तुम्ही हलका आहार घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही वाचनासाठी बसू शकता.
हा ग्रंथ जो आहे तो पाटावर किंवा वस्त्रावरच ठेवला पाहिजे कोऱ्या, आणि हातात न घेता हा ग्रंथ वाचायचा आहे तुम्हाला. कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्री असेल तर हातात बांगडी जी आहे त्यांना कंपल्सरी आहे. कुंकू कपाळावर कुं घा लावायलाच पाहिजे आणि साडी किंवा ड्रेस दोन्हीही जे आहे डोक्यावर पदर घेऊन तुम्ही ते वाचू शकता. तुम्हाला जर हा ग्रंथ वाचताना जांभई, शिंक, ढेकर वगैरे आली तर तुम्ही तुमचा उजवा हात जो आहे तो डाव्या उजव्या कानाला स्पर्श करून तोंडावर हात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आहे. म्हणजे ही एक प्रकारची क्षमा आहे. आणि तिसरी गोष्ट असं आहे की हा ग्रंथ वाचताना जे आहे मनातल्या मनात वाचन नाही करायचा, त्यामुळे मोठ्याने मोठ्या शब्दात जे आहे तुम्ही वाचू शकता एका लयीमध्ये.